सुंदर असं युनिक साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी आज आपण आलेलो आहोत shitalsarees आणि या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळे फेस्टिवल व्हरायटी तर बघायलाच मिळणार आहे. यासोबतच 12ही महिने आपल्याकडे वेगवेगळ्या पॅटर्नचे घागरे, साऊथ घागऱ्यांचे आपल्या इथं व्हरायटी बघायला मिळते. अगदी 1600 रुपयापासून अवेलेबल असणार आहे. आता या शॉपमध्ये तुम्हाला यायचं असेल तर लोकेशन आहे shitalsarees. इकडे आहे तांबोळी मस्जिद पासून मनीष मार्केटकडे जाणारा हा चौक आहे. या चौकामध्येच आपलं शॉप आहे. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या shitalsarees या शॉपला भेट दिली आहे. लोकेशन आहे रविवार पेठ पुणे आणि मनीष मार्केट चौकात, म्हणजे मनीष मार्केटला जाण्या अगोदरच अगदी चौकामध्येच आपलं शॉप आहे. खूप जुनं शॉप आहे, 70 वर्ष जुने शॉप आहे, जिथे तुम्हाला साड्यांची सर्व व्हरायटी खरेदी करता येणार आहे.
नमस्ते, तुमचं शीतल सारीजमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे भरपूर व्हरायटींच्या साड्या आहेत आणि सिल्कपासून घेऊन क्रशमध्ये डिफरंट व्हरायटी ऑफ सिल्क आणि साऊथ इंडियन घागरा आपली स्पेशालिटी आहे. सुरुवात करते वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवायला. हे आहे क्रश सिल्क विथ जरी बॉर्डर आणि खूप लाईट वेट आहे.
हां, ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर आणि व्हरायटी मिळतील.
कलर रेंज अवेलेबल राहणार आहे आणि ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी एकदम सुंदर पॅटर्न आहे. येणाऱ्या रक्षाबंधन आणि फेस्टिव्हमध्ये तुम्हाला ह्या साड्या सोबर आणि सिंपल यूज करता येणार आहे.
ही आहे माहेश्वरी सिल्क.
ओके
ही सुद्धा खूप लाईट वेट साडी आहे आणि ऑल ओव्हर जरी चेक्स आणि मोठे मोठे बुट्ट्यांची डिझाईन आहे. भरलेला पदर आहे विथ ब्लाऊज पीस, बुट्टीवाला ब्लाऊज पीस आहे.
ओके.
ही पण ऑफिस वेअर करायला किंवा पटकन कुठे छोटं कार्यक्रम असलं तर घालायला एकदम सुंदर साडी आहे. ह्याच्यात सुद्धा भरपूर कलर रेंज तुम्हाला मिळेल. प्युअर पटोला, एकदम सॉफ्ट. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पेस्टल कलर, डार्क कलर, वेगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन मिळतील. 1500 पासून पुढे. पदर सुद्धा असा वेगळ्या प्रकारचा पदर आहे.
डमरू पैठणी,
येस,
डमरू पैठणी.
सुंदर सेल्फमध्ये असणार आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हो, सेल्फ ब्लाऊज येईल. हो, जकार्डचा ब्लाऊज पीस.
ओ
जॅकवाडचा ब्लाऊज पीस विथ बॉर्डर आलेली आहे. कांचीपुरम सिल्क,
एक सिल्वर बुट्टा, एक गोल्डन बुट्टा.
एक सिल्वर बुट्टा आहे, एक गोल्डन बुट्टा आहे. एकदम लाईट वेट आहे, भरलेला पदर आहे,
वाव,
Contrast blouse.
Contrast blouse piece आहे,
सुंदर ब्रॉड त्याला तुम्हाला काठ दिलेले
बॉर्डर.
हो, कांचीपुरम.
येस, आणि बॉर्डर सुद्धा वेगळ्या प्रकारची आहे, कॉमन बॉर्डर नाही आहे.
आणि वरती स्मॉल बॉर्डर.
आणि बुट्टा ब्लाऊज पीस दिलेला आहे.
हां, बुट्टा ब्लाऊज पीस
हा
एकदम सुंदर आणि नवीन साडी आलेली आहे.
आणि लाईट वेट.
ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर मिळतील तुम्हाला. हे राजगुरू सिल्क आहे,
राजगुरू सिल्क.
Wow,
भरलेला पदर, ऑल ओव्हर जरी विविंगचं काम आहे.
आणि कॉन्ट्रास्ट
तुम्ही बघाल तर सगळं जरी विविंगचं काम आहे. विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. 1500 पासून पुढे आहे.
light weight. Okay
ह्याच्यामध्ये colour, pastel colour, dark colour, सगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतील. Tissue silk with Swarovski border, एकदम फॅन्सी आणि
okay.
आणि ब्रॉकेटची ब्लाऊज
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ह्याला. टिश्यू म्हटल्यावरती ती फुगते वगैरे, पण ही अजिबात फुगत नाही.
पूर्ण असं
एकदम सॉफ्ट आहे आणि चापून चोपून बसते आणि दिसायला सुद्धा एकदम रिच आहे.
आणि पूर्ण वेल डिझाईन आहे. म्हणजे काय
ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीला.
Wow. यामध्ये रेंज काय चालू होते?
यात 1500 स्टार्ट.
1500 पासून पुढे, 1500, 1800, 2000 तुम्ही घ्याल तसं.
याला ब्रॉकेटचं ब्लाऊज दिले दादा, ब्रॉकेटचं ब्लाऊज दा.
हो, ब्रॉकेटची ब्लाऊज आहे माझ्याकडे.
हे ब्लाऊज आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे विथ बॉर्डर आणि बॉर्डरला सुद्धा स्वरोस्कीचा वर्क दिलेला आहे.
हे बघा, हा ब्लाऊज आहे. हां, पूर्ण असा मीनाकरी काम आहे बॉर्डरला.
हे आहे बॅम्बू सिल्क,
बांबू
ओके.
पूर्ण लोटस काप आहे.
जरी बुट्टी आहे आणि लाईट वेट आहे.
ओके. यामध्ये काय स्टार्टिंग आहे आपल्या इथे?
यात 1000 पासून स्टार्ट.
1000 पासून पुढे आहे.
हां, घ्याल तसं आहे तर.
ह्याच्यामध्ये डार्क कलर, लाईट कलर, सगळे प्रकारचे कलर भेटतील तुम्हाला. हे आहे बनारसी सिल्क.
वाव,
एकदम
सुंदर,
बॉर्डर तुम्ही ह्याची बघितली तर एकदम वेगळी बॉर्डर आहे.
एकदम युनिक कलेक्शन आहे आपल्या शॉपमध्ये.
हो,
तुम्हाला काहीतरी हटके वेगळं खरेदी करायचं असेल तर नक्की एकदा शॉपला भेट द्या. रेंज जाणून बुजून इथं काही सांगितलेल्या नाही आहेत, हायलाईट केलेल्या नाही, कारण की डुप्लिकेट पीस पण अवेलेबल असतो मार्केटमध्ये. तुम्ही इथं या, व्हरायटी बघा आणि नंतर खरेदी करा. पॅटर्न एकदम सुंदर सुंदर मी दाखवलेलं आहे. येण्या फेस्टिवलसाठी तुम्हाला हे नक्कीच युजफुल होणार आहे. याच्यावर बघा नाजूक मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, नाजूक बुट्टा, Contrast blouse.
Contrast blouse आहे विथ टॅसल्स आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क, एकदम वजनाला हलकी, कुठल्याही स्मॉल फंक्शन्सला तुम्ही घालू शकता.
ओके. ऑफिस यूजला पण तुम्ही आता
ऑफिस यूजला
पूर्ण पण चालू शकतो.
यूज करू शकणार, चापून चोपून बसणार.
आणि कसं आहे, काठ पदर पण आहे आणि फॅन्सी पण आहे.
ओके.
हे बघ, ब्रॉकेटची ब्लाऊज दिला आता
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, घातली की एकदम दिसायला रिच
वाव,
आणि अगदी लाईट वेट,
दिसते आणि अगदी लाईट वेट आहे.
वा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर रेंज मिळतील.
भरपूर रंग वगैरे कलर भेटेल.
हे आहे सेलम सिल्क.
सुंदर.
फुलांचे बुट्टे आहेत, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, दोन्ही जरी आहेत त्याच्यामध्ये.
आणि सिल्वर जरी, गोल्डन जरी दोन्ही काम केलेले असतात.
Okay, with tassels.
Yes,
हो, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे मॅडम असा.
ब्लाऊज कसा येणार याचा?
हे बघ, हे प्लेन काट येईल असा, तवा काट.
ओके, मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ही पण आपल्याला 1000 रुपयाच्या पुढे मिळते. ही आहे रजवाडी सिल्क With
रजवाडीचं.
okay,
stone work, मोठी बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर जरी विविंग आहे.
हां, मीनाकारी बॉर्डर आणि पूर्ण असा रजवाडी काम केलेलं आहे पूर्ण असं.
पूर्ण काम केलेलं आहे.
हो,
येस,
आणि असं पायपिंग बॉर्डर आहे बरं का मॅडम, पायपिंग बॉर्डर आहे.
ओके,
हो, बॉर्डर आहे.
पायपिंग बॉर्डर आहे.
एकदम हेवी साडी आहे ही.
हो, हेवी साडी आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला.
हेवी साडी आहे पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि लाईट वेट आहे.
हे बघा, हे ब्लाऊज आहे पूर्ण असा नाजूक बुट्टा आहे त्यात.
ओके, सुंदर.
हे तुम्हाला डार्क लाईट दोन्ही कलर मिळतील.
वा.
हे आहे बंदेज सिल्क. आता नवीन पॅटर्न आलेला आहे.
पूर्ण जरी आणि रेशम वर्क केलेलं आहे त्यात आणि पूर्ण असा बादला वर्क केलं.
ओके, वाव.
ऑल ओव्हर साडी वर्क आहे. वर्क असल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल जड आहे, पण जड अजिबात नाहीये साडी.
मिरर बादला वर्क,
एकदम हलकी फुलकी साडी आहे आणि दिसायला एकदम रिच आहे.
ओके, मस्त एकदम
बादला वर्क केलं सांगा, पूर्ण असा बादला वर्क केलं
आणि त्याच्यावरती हे जे आहे ते बादला वर्क आहे आणि मोर आहेत.
आणि गोंड्याचं पदर असं जाळी गोंडाईल.
मस्त.
बघा. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
काय रेंज असते यामध्ये?
यामध्ये मॅडम अडीच, हां, 2 पासून स्टार्ट आहे, 2 ते 3.5 पर्यंत.
2000, 3000 असे तुम्हाला वेगवेगळे रेंज मिळतील.
हे बघा, हे असा हा ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
वा
घाट सिल्क.
वा,
हे न्यू पॅटर्नमध्ये आलेले आहे आणि याला ब्रॉकेटची ब्लाऊज येईल.
सुंदर. सिम्पल आणि सोबर.
पूर्ण असा ब्रासो विविंग आहे सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज तुम्हाला ब्रॉकेटचा दिलाय, त्यामुळं अजून छान दिसणार साडी वेअर केल्यानंतर.
ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट ब्रॉकेटची येईल. पूर्ण असा सेल्फ विविंग आहे रेशम.
मस्त. रेंज काय जाणार यामध्ये?
ह्या पण साड्या 1500, 1600 सुरू आहेत.
1000 पासून सुरू आहे.
हे आता आपल्याकडे एकदम नवीन पॅटर्न आलेला आहे, जामेवार सिल्क.
हे काम पूर्ण बघा, असं विविंगचं काम आहे.
विविंगचं काम आहे, तर हत्ती डिझाईन आहे, डोली डिझाईन आहे
विविंग पूर्ण असा डोली डिझाईन आहे, डोली डिझाईन आहे,
आणि संपूर्ण हँड विविंग आहे.
सुंदर साडी
पूर्ण असं काश्मीरी काम आहे त्यात.
आणि पूर्ण असं लाईट कलर आहे. हा बेस कलर आहे ना, पेस्टल कलर दिलेला आहे.
हो, लाईट असा पेस्टल कलर. हो,
पूर्ण विविंग काम असणार आहे.
ही 2500 पासून पुढे तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हरायटी कलर मिळतील.
त्याचा ब्लाऊज पीस.
मल्टी कलरचा बुट्टा आहे, विविंग.
हे सुद्धा विविंग आहे,
ओके,
हे बघा, असं प्रिंटिंग नाही आहे, विविंग आहे.
विविंग आहे.
पूर्ण विविंग वाली साडी आहे.
हो, आणि डोली डिझाईनचा बॉर्डर येईल स्लीवला.
डोला सिल्क,
प्युअरसी बनारसी डोला सिल्क, पूर्ण जाल वर्क आहे साडीमध्ये
बनारस डोला डोला
वा,
आणि विथ स्वरोस्की वर्क बॉर्डरवरती पण आहे आणि प्रत्येक बुट्टीला सुद्धा स्वरीस वर्क दिलेला आहे विथ टॅसल्स आहेत.
बुट्टावर पण स्टोन. हां,
आणि ही सुद्धा खूप लाईट वेट साडी आहे, छान बसते.
पूर्ण असं कापणी डिझाईन केलेलं आहे.
यामध्ये रेंज काय चालू होते मॅम?
यात 2000 पासून स्टार्ट आहे.
2000 पासून
बनारसी आपल्याला पण डोला साडी,
डोला
डोला सिल्क. हो,
डोला सिल्क.
पण आणि व्हेरी सॉफ्ट.
हां,
हा ब्लाऊज पीस आहे, जरीच्या
वा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
बुट्टी आहे.
हो,
सुंदर, लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि फंक्शनला गोड दिसणारी.
आणि अगदी स्मूथ आहे कापड.
आता झालेली आहे झुमका पैठणी,
सुंदर.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर, टॅसल्स आणि अगदी सॉफ्ट नेसायला आणि दिसायला देखील सुंदर. आपल्याकडे आता डिझायनर साड्यांचं कलेक्शन आहे.
ओके
2000 पासून पुढे सुरू होतात.
ओके,
वेगवेगळे कापड आहे.
प्युअर कापड आहे. आपण पहिलं कोणतं बघत आहोत ते?
Yes,
Silk.
pure satin silk with stone work.
okay, आणि सिरोजगी नाही आहे, रिअल स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क
पुढे
हे आहे crush with self shining आहे ह्याच्यामध्ये आणि एम्ब्रॉयडरी आहे आणि हे स्टोन आहे.
wow, लाईट वेट, एकदम पेपर सारखी साडी आहे.
सिमर कापड आहे मॅडम, सिमर शिफॉन, पूर्ण असं स्टोन वर्क आहे.
विविंग आहे, जरी वर्क.
हो, जरी वर्क आणि रेशम वर्क दोन्ही.
वर्क बॉर्डर आहे. ओके,
ही जिम्मी छू साडी आहे. ह्याला सुद्धा सिमरचं ग्लेज आहे आणि ऑल ओव्हर एम्ब्रॉयडरी आणि स्टोन वर्क आहे.
सुंदर.
ही प्युअर शिफॉन आणि सगळं डिझायनर वर्क साडी आहे with embroidery and stone work.
ओके, या सर्व साड्यांमध्ये आपल्याकडे कलर रेंज अवेलेबल आहे.
ह्या सगळ्या साडी
स्टार्ट आहे 2000 पासून पुढे.
साऊथ इंडियन घागरांची स्पेशालिटी आहे.
ओके,
1500 पासून स्टार्ट
1500 पासून सुरू आहे
ओ 1500 पासून चालू आहे.
पुढे. Yes,
length वगैरे परफेक्ट आहे. आपल्या इथं तुम्ही जर घागरा खरेदी केला, भले तुम्ही 1600 1500चा घेतला तरी बॉटम म्हणजे घागऱ्याचा लेहंगा असतो तो शिवून मिळणार आहे तुमच्या मापावर. ब्लाऊज मात्र तुम्हाला शिवून घ्यावं लागणार आहे. आणि 1500 1600 रुपयापासून आपल्याला साऊथ घागऱ्यांमधली व्हरायटी बघायला मिळेल. यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत, जसे घेणार तसे रेंज पण बदलत जाणार आहे. हे बघा, पूर्ण लेंथचा दुपट्टा आहे, एकदम सुरेख.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा, साऊथ लेहंगा आहे विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि
ओके,
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ओढणी,
कॉन्ट्रास्ट दुपट्टा.
एकदम सुरेख बघा.
घागरा
ओके,
ऑर्गनचा टिश्यू कापड
ऑर्गन्झा टिश्यू घागरा एकदम लाईट वेट आहे,
आणि नेटच्या ओढणी आहे.
नेटची ओढणी आहे.
पूर्ण असं वेल वर्क.
ह्याच्यामध्ये बॉर्डर बघाल तर हत्ती बॉर्डर आहे आणि पूर्ण विविंग आणि हँडवर्क आहे. ह्याच्यामध्ये काहीही प्रिंट नाही आहे. आणि कॉन्ट्रास्ट दुपट्टा, हेवी दुपट्टा आहे, जरीची बॉर्डर आहे आणि रेशम बुट्टा आहे, ऑल ओव्हर दुपट्टा.
कॉन्ट्रास्ट पूर्ण असा रेशम बुट्टा आहे. पासून 2000 पासून स्टार्टिंग आहे.
2500च्या पुढे रजवाडी घागरा आपले सुरू होतात.
ओके.
सॅटिन सिल्कमध्ये बंदेज घागरा,
वाव, याचा घेर पण जरा मोठा आहे. पॅटर्न एकदम युनिक वाटतो बघा. येणाऱ्या श्रावणामध्ये तुम्हाला आता श्रावणात असे काही काही सण येतात, त्या सणांना नक्कीच खूप जणांना असे पॅटर्न लागतात. तर साडीला ऑप्शन आहे, बेस्ट व्हरायटी आहे. सुताची क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. हा बघा पूर्ण बंदेजमध्ये तुम्हाला.
रिच दुपट्टा आहे.
दुपट्टा
वाव, यामध्ये काय स्टार्टिंग येते?
यात
2500
25 ते 3.5-4 पर्यंत.
2500 पासून पुढे, कारण की यामध्ये जसं वर्क असणार आहे तसे रेट असणार आहे. जितकं कमी काम तेवढं कमी रेट.
ब्रायडल घागरा
ओके, तर ब्रायडल लाईट वेट आहे.
हलका आहे. येस,
तर तुम्हाला यामध्ये डिझाईन्स भरपूर अवेलेबल राहणार आहेत. आपण फक्त एक एक सॅम्पल दाखवतोय. याचं ब्लाऊज पण पूर्ण हेवी आहे. दादा, हा ब्लाऊज पण दाखवा.
हेवी असा नेटेड, हो, नेटेड
हा नेटची ओढणी आहे आणि हे वेल्वेटचा घागरा आहे
ओके,
वेल्वेटचा घागरा आहे.
आणि एकदम लाईट वेट आहे, खूप जड नाही आहे. ऑल ओव्हर वर्क आणि दिसायला एकदम हेवी आहे.
आणि असा हेवी ब्लाऊज,
हेवी ब्लाऊज आहे.
वाव, यामध्ये स्टार्टिंग काय येते दादा?
वेल्वेटची ब्लाऊज. यात 3.5 ते 5 पर्यंत.
ओके.